शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती स्थिर, राज ठाकरे यांची माहिती. आज धनत्रयोदशी, प्रकाशाच्या उत्सवाला सुरुवात. पुण्या मुंबईमध्ये दिवाळी पहाट. मुंबईत तीनही लोकल मार्गांवर आज मेगा ब्लॉक. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती स्थिर आहे, त्यांच्या प्रकृतीची चिंता करण्याचं कारण नाही, अशी माहिती मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी रात्री उशिरा दिली. बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती खालावल्यामुळे संपूर्ण ठाकरे कुटुंबीय मातोश्रीवर दाखल झालंय. याशिवाय डॉक्टरांचं एक पथक सुद्धा यावेळी उपस्थित होतं.
आता फळं खाल्ली आहेत आणि आत्ता तसं काही काळजीचं कारण नाही. कळलं का? मला त्यांनी बोलवलं होतं आणि त्याच्यामुळे मी इथे आलो होतो आणि आत्ता ते आराम करतात.
आज धनत्रयोदशी, प्रकाशाच्या उत्सवाला आजपासून खऱ्या अर्थानं सुरुवात होतीये. दिवाळीच्या पहिल्या दिवशी धनाची पूजा केली जाते. व्यापारी वर्गामध्ये आजच्या दिवसाला खास महत्व आहे. नव्या वही खात्यांची पूजा करून आजपासूनच त्याचा हिशोब लिहायला सुरुवात होते. दिवाळीच्या खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्यांनी आज जरा विचार करून रेल्वेचा प्रवास करा, कारण आज रेल्वेच्या तीनही मार्गांवर मेगा ब्लॉक असणार आहे. पश्चिम, मध्य आणि हार्बर रेल्वेवर आज सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असेल. मध्य रेल्वेच्या अप फास्ट मार्गावर कल्याण आणि ठाण्यापर्यंत सकाळी साडे अकरा ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असेल. पुण्यातल्या गणेश कला क्रीडा रंगमंचावर पुण्यभूषण संस्थेतर्फे दिवाळी पहाट साजरी करण्यात आली. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी आनंदवनातल्या अंध कलाकारांच्या वाद्यवृंदानं आपली कला सादर केली. त्यानिमित्तानं पाहूयात याच कार्यक्रमाची एक खास झलक. कल्याणच्या काळा तलाव परिसरामध्ये श्रीराम मंदिर संस्थान आणि कल्याण विकास प्रतिष्ठानच्या वतीनं दिवाळी पहाटेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये प्रसिद्ध पार्श्वगायक स्वप्नील बांदोडकरनं आपल्या मंजूळ स्वरांनी रसिकांना मंत्रमुग्ध केलं. पुण्यातला शनिवारवाडा शनिवारी लाखो दिव्यांनी उजळून निघाला. चैतन्य हास्ययोग मंडळाकडून वसुबारसच्या दिवशी दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. पेशव्यांच्या काळामध्ये वसुबारसेला शनिवारवाड्यावर दिव्यांची रोषणाई करण्याची परंपरा होती. या दीपोत्सवात आबालवृद्धांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. किरणोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी सूर्यकिरण कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीच्या मुखापर्यंत पोहोचले. काही वर्षांपासून मंदिर परिसरातील बांधकामाच्या अडथळ्यामुळे आणि ढगाळ वातावरणामुळे किरणोत्सव पूर्ण होत नव्हता. मात्र शनिवारी संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुवर्णकिरण देवीच्या मुखापर्यंत पोहोचले.